भरधाव हायवाने दुचाकीला दिलेल्या धडकेत एकाचा मृत्यू तर एक जण जखमी. भरधाव हायवाने दुचाकीला दिलेल्या धडकेत एकाचा मृत्यू तर एक जण जखमी झाल्याची घटना तालुक्यातील नांदूरढोक शिवारात घडली आहे. जालिंदर एकनाथ गायधने व एक्केचाळीस वर्षे राहणार नांदूरढोक असे घटनेतील मयत व्यक्तीचे नाव आहे. तर अपघातात योगेश भाऊसाहेब बाजारे राहणार नांदूरढोक हे देखील जखमी झालेत. घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जालिंदर व योगेश हे दोघे दुचाकीने शेतातून घरी जात असताना नांदूरढोक शिवारात भरधाव हायवाने त्यांच्या दुचाकीला पाठीमागून धडक दिली. या अपघातात दोघेही दुचाकीवरून पडले, तर जालिंदर हा हायवाच्या मागील चाकाखाली सापडला. उपस्थितांनी दोघांना वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे जालिंदर यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले. अपघातानंतर अज्ञातांनी हायवा पेटून दिला. घटनेनंतर विरगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अग्निशामक दलाला पाचारण केले. अग्निशमक दलाचे वाहन पोहोचेपर्यंत वाहनाचे मोठे नुकसान झाले होते. दरम्यान अग्निशमक दलाने आग आटोक्यात आणली. या प्रकरणात विरगाव पोलिसांनी घटनेची नोंद केली आहे. मृत जालिंदर हे मोलमजुरी करायचे व कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी व आई वडील असा परिवार आहे. ते घरात एकमेव कमवते व्यक्ती असल्याने या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. वळूया नुकत्याच घडलेल्या दुसऱ्या अपघाताच्या बातमीकडे. भरधाव कारची ट्रॅक्टरला पाठीमागून धडक, एक जण ठार तर तीन जण जखमी. भरधाव वेगाने जाणाऱ्या कारची ट्रॅक्टरला पाठीमागून धडक बसल्याने कारमधील एक जण ठार तर तीन जण जखमी झाले. हा अपघात वैजापूर खंडाळा रस्त्यावर रोटेगाव उड्डाणपुलाजवळ रविवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडला. ऋषिकेश राजू सोळसे वय पंचवीस वर्ष असे या घटनेतील मयत युवकाचे नाव आहे. तर आदित्य थोरात, सिद्धार्थ राजू सोळसे आणि कृष्णा संतोष कठारे हे तिघे या अपघातात जखमी झालेत. मयत व जखमी हे तालुक्यातील लोणी बुद्रुक येथील रहिवासी आहेत. ऋषिकेश सोळसेसह त्याचे मित्र हे कार एम एच शून्य दोन सी आर सहा पाच चार शून्य मध्ये वैजापूर येथून लोणी बुद्रुककडे जात होते. त्याचवेळी रोटेगाव उड्डाण पुलाजवळ समोर कन्नडकडे ऊस घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीवर कार जाऊन धडकली. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांसह वैजापूर पोलिसांनी जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. उपचारादरम्यान मयत ऋषिकेश याचा मृत्यू झाला. या अपघाताची वैजापूर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.